हाय यूट्यूब फॅमिली, ह्या दोन पोळ्या आहेत. त्या दोन पोळ्या आपण असा आगळ्या वेगळ्या मोकळ्या वेळेमध्ये खाण्यासाठी तयार करणार आहोत. हे रात्रीच्या पोळ्या आहेत. याला आपण कट करून घेऊत. हे पहा, चाकूच्या साहाय्याने आपण कट करून घेतलेल्या आहेत ह्या दोन पोळ्या. आता आपण तेल गरम करून घेऊत. हे पहा, तेल खूपच गरम झालेलं आहे, तेलातून धूर निघत आहे. आता आपण या पोळ्या कट करून घेतलेल्या त्याच्यामध्ये टाकून घेऊत. अशा खरपूस कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या. तेल गरम झाल्यानं मस्त पटकन तयार झालेले आहेत. तर आपण हे काढून घेऊत. दुसऱ्या पण टाकून घेऊत. पहा, असेच आता आपण सर्व काढून घेऊत.
हे पहा, अशा गोल्डन ब्राऊनवर हे पोळ्याचे आपण काप करून घेतलेले, तळून घेतलेले आहेत. त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकूत, थोडंसंच टाकूत, कारण पोळ्यामध्ये आधी मीठ राहतं म्हणून. आणि हे अशा पद्धतीत मिक्स करून घेत. हवाबंद डब्यामध्ये जर ठेवतो म्हणलं तर हे आलमक आपल्याला आठ दहा दिवस सहज टिकू शकते आणि ओळखू पण कुणाला येणार नाही की हे पोळ्यापासून तयार केलेलं आहे. रिकाम्या वेळामध्ये मोठे माणसं पण खायला खूप छान आवडीनं खातील आणि लहान लेकरं पण. हे पहा किती खरपूस झालेले आहेत. चहासोबत तोंडी लावायला किंवा रिकाम्या वेळामध्ये सुद्धा आवडीनं आपले लेकरं खातील किंवा मोठे माणसं प्रवासातसुद्धा हे न्यायला खूपच छान आहे. पहा किती मस्त झालेले आहेत. तुम्ही पण शिळी पोळी राहिली असेल तर असं करून पहा किंवा आपल्या ताज्या पोळ्याचे सुद्धा केले तरी खूप मस्त लागतात खायला. व्हिडिओ कुठून पाहता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कुण्या शहरातून कुण्या गावातून. यूट्यूब फॅमिली तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.